ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बचावासाठी तसेच अनेक प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेसाठी सतरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता सोनाळे मैदान भिवंडी येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी एल्गार महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती ओबीसी समन्वय समिती ठाणेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत दिली. सदर पत्रकार परिषदेला यशवंत सोरे, चंद्रकांत बावकर, पंडित शेठ पाटील, विश्वनाथ जाधव, सुरेश पाटील, गणेश गुळवी, सोन्या पाटील, विनोद पाटील, प्रफुल्ल वाघुले, फाजिल अन्सारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ओबीसींच्या संविधानिक आरक्षणासमोर कधी नव्हे एवढे मोठे आवाहन उभे ठाकले आहे. प्रबळ मराठा समाजाने ओबीसीमधूनच पन्नास टक्केच्या आतील आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी जातीचे दाखले मिळावेत म्हणून तीव्र आंदोलनं सुरू केली आहेत. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षण हक्कावरच गदा येणार आहे. प्रस्थापित मराठा जातीचा ओबीसींमध्ये समावेश करू नका. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना करा. राज्याच्या सेवेतील ओबीसींचा अनुशेष विशेष मोहिमेद्वारे भरून काढावा. ओबीसींना लोकसभा व विधानसभेत आरक्षण लागू करा. महिला आरक्षणाबाबत ओबीसी महिलांना सत्तावीस टक्के आरक्षण द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कमी झालेले ओबीसी आरक्षण पूर्ववत करा. ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी मंजूर झालेली बहात्तर वसतिगृह जिल्ह्यावार त्वरित सुरू करावीत. त्यांच्यासाठी सावित्रीबाई फुले आधार योजना चालू करा. या ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत, अशी माहिती दशरथ पाटील यांनी दिली आहे.
ओबीसीच्या या दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी तेवीस रोजी सोनाली येथे आम्ही एक प्रचंड प्रमाणात ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी ओबीसीमधले जेवढे घटक आहेत त्या सर्वांना आम्ही विनम्र आवाहन केले की उपस्थित राहून आपण त्या ठिकाणी आपली नोंद घ्या नोंद घ्यावी, कारण सरकार हा संख्येवर मोजला जातो असं सध्या दिसते आणि म्हणून मोठ्या संख्येने हा ओबीसी समाजाने तिथे उपस्थित राहावी असे आम्ही जनतेला विनंती केली आहे. आणि मला असा अंदाज आहे की साधारणतः एक लाख लोक त्या मेळाव्याला येतील असं आशा आहे. आदरणीय कपिल पाटील, केंद्रीय मंत्री छगन भुजबळजी जे मोरटा त्याच्यानंतर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अण्णा शेंडगेजी, विश्वनाथ पाटीलजी उभं राहणार आहेत. वडेट्टीवारांना ही विनंती केलेली आहे, बबन तायवडे केलेले आहे, आगरी सेनेचे राजाराम साळवी जे आहेत, गणेशजी नाईकसुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्या ठिकाणी आम्ही कालही विनंती केलेली आहे की किसन कथोरे साहेबांनी विनंती केलेली आहे. ह्या सगळ्यांना आम्ही विनंती, पडवलकरांना विनंती केली आणि ही सगळ्या नेते उपस्थित राहणार आहेत. तेव्हा मला असं वाटतं की त्या दिनी देखील त्यांची भाषणं ऐकून तुम्ही निश्चित प्रसार चांगल्या प्रकारे करावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय.